खासदार राहुल शेवाळे माननीय मुख्यमंत्र्यांसाठी दोन निवेदनं देत आहेत. फक्त विषय सांगते. मुंबईतील मासे विक्री करण्याच्या कोळी महिला भगिनींना व्यवसाय करण्यासाठी परवाना तातडीने देऊन परवाना ट्रान्सफर फी रद्द करण्याबाबत आणि दुसरा आहे वडाळे येथील प्रतिपंढरपूर म्हणून प्रसिद्ध असलेल्या विठ्ठल मंदिर आणि सभोवतालच्या परिसराच्या सुशोभीकरणाकरता 25 कोटी निधींची तरतूद. हे दोन्ही माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे आपण सुपूर्त करतोय. डॉक्टर मनीषा कायंदे मॅडम इथे उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही मी मनपूर्वक स्वागत करते आणि आता थेट माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती करते की आपण आपलं मनोगत इथं व्यक्त करावं. अतिशय महत्वाची अशी योजना, त्याचा शुभारंभ माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालेला आहे. मी विनंती करते की आपलं मनोगत त्यांनी व्यक्त करावं. माननीय मुख्यमंत्र्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवूया. आज जवळजवळ 3-3.5 हजार महिला आहेत. या स्त्री शक्तीचं बळ आमच्या माननीय मुख्यमंत्र्यांच्या पाठीमागे आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज महिला सक्षमीकरणाच्या अनेक योजनांचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे आणि डायरेक्ट पैसे महिलांच्या भगिनींच्या खात्यात जमा होणार आहेत. या अतिशय अभिनव आणि महिलांसाठी असलेल्या फायद्याच्या महत्वाच्या या योजनांच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित पालकमंत्री दीपक केसरकरजी, पालकमंत्री मंगल प्रभात लोढाजी, खासदार राहुल शेवाळे, आमदार सदा सरवणकर, आमदार यामिनीताई जाधव, आमदार मनीषाताई कायंदे, आपले आयुक्त, त्यांचा मी आताच सत्कार केलेला आहे, ते इक्बाल सिंग चहल, सुधाकर शिंदे, अमेय घोलप, दत्ता नरवणकर, शीतल म्हात्रे, आशाताई मामेडी, सुशीला बेन शाह, कृष्णा विश्वासराव, संतोष खरात, अशोक माटेकर, सर्व मान्यवर व्यासपीठावर खूप लोक आहेत आणि आपले सर्व नगरसेवक आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित माझ्या भगिनी आणि थोडे बांधव पण आहेत. आणि अतिशय शॉर्ट नोटीसमध्ये हे आपले सातमकर पण आहेत, अतिशय शॉर्ट नोटीसमध्ये हा कार्यक्रम केला, परंतु आज 10,000 महिला इथं आहेत आणि मला वाटतं ऑनलाईन किती आहेत अमोल? हा 70,000 महिला ऑनलाईन या कार्यक्रमाला जॉईन झालेल्या आहेत.
आणि म्हणून मी नेहमी आयुक्तांना सांगत होतो की आपली जी महिला शक्ती, नारी शक्ती, आपली महिला भगिनी स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे. कुटुंबाचा चरितार्थ चालवत असताना सगळ्या गोष्टी आपल्या दिनचर्या, आपल्या परिवाराचा सांभाळ करत असताना शेवटी प्रत्येक कुटुंबामध्ये प्रत्येक महिला, प्रमुख महिला ही कुटुंबाचा आधार असते. आणि म्हणून या महिला भगिनीला स्वतःच्या पायावर उभं करणं, सक्षम करणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून आता या प्रगतीच्या समाजातला एक महत्त्वाचा घटक आहे आणि या प्रगतीच्या वाटेवरील बरोबरीच्या अगदी खांद्याला खांदा लावून पुरुषांच्या आपण काम करता, किंबहुना एक पाऊल पुढे टाकता. आता आज जर महापालिकामध्ये आरक्षण आपण पाहिलं, कितना आहे? 50%, 50% आरक्षण महिलांना आहे महापालिकांमध्ये. आता महिलांच्या वॉर्डमध्ये पुरुष नाही उभा राहू शकत, पण पुरुषाच्या वॉर्डमध्ये महिला उभी राहू शकते. एक पाऊल पुढे का म्हणालो, एखादी महिला भगिनी चांगलं काम करत असेल आणि तो जर पुरुषाचा वॉर्ड असा असेल तरी सुद्धा कुठलाही पक्ष त्या महिलेला बाजूला करत नाही, त्या महिलेच्याच कडून काम करून घेतो, कारण ती महिला तिथं अतिशय प्रामाणिकपणे काम करत असते. पुरुष काम करत नाही असं माझं म्हणणं नाही, परंतु एक डेडिकेशन, डिवोशन जे आहे, एकदा काम करण्याचा निश्चय केला की एक निर्धार केला की महिला अतिशय प्रामाणिकपणे विविध क्षेत्रामध्ये काम करतात. आता कुठं महिला कमी आहेत, मागे कुठे आहेत? अगदी अंतराळवीर पासून, पायलट पासून, अगदी युद्ध पाणबुडी पासून सगळीकडे महिला आपल्या आहेत. आणि आपल्या देशाच्या सर्वोच्च पदावर, राष्ट्रपती पदावर देखील आपल्या महिला भगिनी द्रौपदी मुर्मू मॅडम आहेत, ही देखील आपला अभिमान आहे. आणि त्यासाठी त्या नारी शक्तीचाच आवाज आहे आज, पण आवाज कमी आला. आणि म्हणून मी आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांना धन्यवाद देईन, त्यांचं अभिनंदन करेन की एका आदिवासी महिलेला एका एवढ्या सर्वोच्च पदावर संधी देण्याचा बहुमान आपल्या देशाला मिळालेला आहे. आणि म्हणून नारी शक्ती कुठेही मागे नाही आहे. आणि त्याचबरोबर मला वाटतं राहुलजी आपला पहिला नवीन संसद भवनाचं उद्घाटन केलं, मला वाटतं पहिला ठराव केला, महिला आरक्षणाचा पहिला ठराव, पहिला निर्णय मोदी साहेबांनी घेतला महिला आरक्षणाचा.
त्यामुळे राज्याच्या आणि देशाच्या प्रगतीमध्ये आपल्या महिला भगिनींचा सिंहाचा वाटा आहे. आणि म्हणून एक त्याग भावनेने आपण काम करता, एक सोशिकता आहे, त्याग आहे, आधी अतिशय कष्ट आहेत. सगळेच जे आपण पाहतो की एखाद्या मोठ्या कर्त्या पुरुषाच्या मागे महिला शक्तीचा हात असतो आणि ते खरं आहे, कारण शेवटी आपण कुटुंब सांभाळता, पुरुष बांधव आपल्या आपल्या कामात व्यस्त असतात, आपण कुटुंब सांभाळून देखील अशा प्रकारच्या महिला बचत गटाच्या माध्यमातून किंबहुना समाजसेवेच्या माध्यमातून या देशाच्या आणि राज्याच्या प्रगतीमध्ये मोलाचा सिंहाचा वाटा आपण देता, सहभाग घेता. त्याबद्दल मी सगळ्या महिला भगिनींना मनापासून धन्यवाद देतो, आपल्या मनापासून आभार मानतो, आपल्या मनापासून अभिनंदन करतो. आणि म्हणून आयुक्त चहल यांचा मी मुद्दाम आज सत्कार केलाय, कारण मी त्यांना सांगितले हे होणं चाहिए, हे करायला पाहिजे. त्यांनी धडाधड धडाधड सगळं केलं. महिला बचत गटाला प्रत्येकी 1 लाख रुपये देणारी देशातली पहिली महापालिका आहे. आणि त्याचबरोबर मग अनेक इथे मुद्रा लोन आहे, PM Svanidhi आहे, त्याचबरोबर दुसरं प्रोत्साहनपर अनुदान आहे. असं जवळपास आयुक्तांनी मी सांगितल्याप्रमाणे या वर्षीच्या बजेटमध्ये 250 कोटी रुपये आपल्या महिला भगिनींच्या सक्षमीकरणासाठी ठेवलेले आहेत. ही पहिली महापालिका आहे देशातली की महिलांच्या बाबतीमध्ये अतिशय अगदी आग्रही भूमिकेने ती काम करते. महिला कर्ज दिलं की वेळेवर परतफेड देखील करतात, 100% नो NPA अशा प्रकारचं काम आपलं आहे. आणि बँकांना देखील आपल्या महिला भगिनींच्या बचत गटांचा चांगला अनुभव आहे. मी आयुक्तांना सांगितलं महिला सुरक्षा अभियान आपण राबवूया. आपल्या महिला भगिनी ज्या मुंबई आहे, महाराष्ट्र आहे, हे एक सुरक्षित राज्य आहे, पुरोगामी राज्य आहे आणि या राज्यामध्ये सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचा आपण काम करतो आणि म्हणून महिला सुरक्षित असल्या पाहिजे. कुठंही मुंबईमध्ये महिला भगिनीला कुठलंही संकट आलं, आपत्ती आली तर रिस्पॉन्स टाइम अतिशय कमी असला पाहिजे. यासाठी तुम्ही एक योजना करा, पोलिसांच्या माध्यमातून पोलिसांना सोबत घ्या. मी आयुक्तांना, पोलीस आयुक्तांना देखील सांगितलं, कारण आपलं जे काही कंट्रोल सेंटर आहे मुंबई महापालिकेचं, ते सगळ्या ठिकाणी CCTV लावलेले आहेत. आणखी काय करायचं ते करा आणि पोलिसांची मदत घेऊन महिला सुरक्षा अभियान हे आपण सुरू करा. कुठली महिला कुठेही तिला अडचण आली तर ते काय ॲप बनवायचं, काय बनवायचं ते सगळं एक तज्ज्ञ माणसं घ्या त्याच्यामध्ये आणि कुठेही अडचणीत असलेली महिला भगिनी हिला तात्काळ मदत मिळाली पाहिजे, अशा प्रकारच्या देखील सूचना मी केलेल्या आहेत. पोलीस कमिशनर, पोलीस आणि महापालिका मिळून ते देखील या ठिकाणी करतील.
आणि म्हणून आज अनेक योजना आपण घेतोय. आज 60 कोटी रुपयांचा आज या ठिकाणी या योजनेच्या माध्यमातून डीबीटी आहे का आपला? डीबीटी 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 असल्यामुळे अमोल शिंदे देखील त्याच्यावर काम करतायत, त्यांची टीम चांगलं काम करतायत आणि म्हणूनच डीबीटीच्या माध्यमातून या ठिकाणी हे सगळं होणं पारदर्शकता आहे. मध्ये कोणी एजंट नको, कोणी नको, मोदी साहेब म्हणतात बिचौलिया नको, तसं हे डायरेक्ट आपलं काम आहे. पारदर्शकता ही महत्वाची आहे, ट्रान्सपरन्सी आणि ज्या काय गोष्टी आहेत त्या महत्वाच्या आहेत. आणि म्हणूनच महिला बचत गट जे चालवतो आपण तो एक छंद म्हणून नाही, तर बचत गट चालवतात, आपल्या कुटुंब देखील आपल्याला चालवायचं असतं, चरितार्थ चालवायचा असतो, सगळ्या गोष्टी करायच्या असतात. आणि यासाठी महिला बचत गटाच्या माध्यमातून सरकारने देखील जे रिव्हॉल्विंग फंड होता तो मला वाटतं 15,000चा 30,000 आपण 30,000 रुपये केला, तोही वाढवला. सीआरपीचं मानधन आपण डबल केलं. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर महिला एकत्र येत आहेत. मोदी साहेबांची नव्या मुंबईत कार्यक्रम होता, एक आणखी मला वाटतं सोलापूरला होता. महिला 1 लाखापेक्षा जास्तीच्या महिला तिकडे आल्या होत्या. आणि आपल्या महिला बचत गट सरकारने किती सुधाकर 60 लाख महिला जोडलेल्या आहेत आपल्या पूर्ण उमेदमध्ये. उमेदमध्ये 60 लाख महिला आपल्या बचत गटाशी जोडलेल्या आहेत आणि माविममध्ये 15 लाख, 60 लाख आणि 15 लाख. मी तर सांगितलंय हे नंबर जे आहे, हा आकडा जो आहे 2 कोटीपेक्षा जास्ती गेला पाहिजे पुढं आणि खऱ्या अर्थाने प्रत्येकाला याचा फायदा मिळाला पाहिजे. तसं केंद्र सरकारने, मोदी साहेबांनी देखील टार्गेट धरलेलं आहे की महिलांच्या जीवनामध्ये बदल घडवणं, या ठिकाणी महिलांना योजना देणं. आज आपण लेक लाडकी लखपती योजना केली, 50% महिलांना सवलत देऊन टाकली एसटी मध्ये. एसटी मध्ये जाताना 50%ने 50%चा हे मिळालं की नाही आपल्याला फायदा? आता महिला ग्रामीण भागातल्या म्हणतात, आपल्या कुटुंब प्रमुख पतिराजाला सांगतात, तुम्ही जरा थांबा, मी अर्ध्या तिकिटामध्ये बाजार करून येते. आणि एसटी पण तोट्यात होती, या महिला भगिनींना 50% सवलत देऊन पण एसटी आता फायद्यात आलेली आहे. त्यामुळे महिला भगिनी जिथं जिथं ज्या ज्या योजना आपल्यासाठी आम्ही करतो त्या देखील या ठिकाणी फायद्यात होतील. भविष्यात देखील अनेक योजना आपण करू. त्याचबरोबर महिला सक्षमीकरणाची योजना आपण केली आहे, महिला धोरण आपण आणलेलं आहे. मला वाटतं केंद्र सरकारने काहीतरी गॅस सिलेंडरमध्ये कालच 100 रुपये कमी केले वाटतं, केले का?
म्हणजे चांगलं आहे. मोदी साहेब आपले बसलेले ते महिलांसाठी खास करून योजना, उज्ज्वला योजना ग्रामीण भागामध्ये अगोदर चुली पेटवत होते, आता उज्ज्वला योजना आली, सगळ्या योजना आल्या. आणि त्याचबरोबर महिला सशक्तीकरणावर मोठ्या प्रमाणावर भर दिलाय. गेले 50-60 वर्ष जे झालं नव्हतं ते 10 वर्षामध्ये या देशाने करून दाखवलंय, मोदी साहेबांनी करून दाखवलंय. ही वस्तुस्थिती आहे. आणि आपण देखील राज्य सरकार, केंद्र आणि राज्य सरकार हे डबल इंजिनचं सरकार आपण चालवतो. डबल इंजिन सरकारमुळे आपल्याला केंद्राचंही पाठबळ मिळतं. म्हणून मुंबईमध्ये आपण पाहताय, गेले 25 वर्ष मुंबई बघा आणि आता 1.5 वर्षातली मुंबई बघा. आज तुम्ही कोस्टल रोडचं एक साईड आपण ओपन केली, जिथं अर्धा तास लागायचा तिथं 6-7 मिनिटात माणूस पोहोचतोय. आज दुसरी बाजू आपण मे मध्ये पर्यंत होणार ना, मे मध्ये आयुक्त, मे मध्ये ती करतोय आपण. कोस्टलचा दुसरा टप्पा आहे तो आपण विरारपर्यंत करतोय आणि पुढे कांदिवलीपर्यंत जातोय, पुढे मीरा भाईंदरपर्यंत जातोय, दहिसरपर्यंत जातोय. आणि त्यामुळे आपल्याला ट्रॅफिकमधून सूट. मुंबईमध्ये खूप मोठे प्रकल्प चालू आहेत. अगोदरच्या सरकारने बंद पाडले होते. सगळं इगो, अहंकार कशाला पाहिजे असं नाही. राज्यकर्त्याला कुठलाही अहंकार असता कामा नये. राज्यकर्त्याने सगळे अहंकार आपले बाजूला ठेवायचे असतात, आपले स्वार्थ बाजूला ठेवायचे असतात आणि लोकांचं, जनतेचं, महिलांचं काय फायदा कशामध्ये आहे तो बघून निर्णय घेतला पाहिजे. शेवटी हे राज्यात आपण मुख्यमंत्री बनतो ते कोणामुळे? या सर्वसामान्य लोकांच्या आशीर्वादामुळे बनतो. आणि त्यामुळे आपलं काहीच नाही, आपण निमित्त मात्र आहोत. म्हणून मी नेहमी सांगतो, मी मुख्यमंत्री म्हणून चीफ मिनिस्टर तर सगळे बोलतात, पण मी स्वतःला सीएम म्हणजे कॉमन मॅन समजतो. सर्वसामान्य माणसातला माणूस जेव्हा स्वतःच्या डोक्यामध्ये एक सर्वसामान्य कार्यकर्ता समजतो, त्यावेळेसच सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या भावना त्या ठिकाणी आपल्याला वेदना समजून घेता येतात. आता एकदम प्रोटोकॉल कडकसिंग बंगल्यावर कसं माणसं भेटतील त्यांना, कोणाला कोण जवळ जाईल? आणि मग हे सगळं जे काही अंतर जे आहे, हे अंतर जेव्हा वाढत जातं त्यावेळेस आपला समन्वय तुटतो. शेवटी एक मुख्यमंत्री असला तरी सुद्धा आज मी जमिनीवरचा कार्यकर्ता आहे, त्यामुळे कुठेही माणसं मला भेटतात. मुख्यमंत्री सहायता निधीमधून 2.5 वर्षात मागच्या 2 कोटी वाटले होते, या एकनाथ शिंदेने 200 कोटी रुपये वाटले मुख्यमंत्री सहायता निधीमधून.
काय कोणाचे पैसे आहेत ते? ते तुमचेच पैसे आहेत. पेन काढायचा, सही करायची. पेनच ठेवला नाही तर सही कशी होणार? आता माझ्याकडे दोन दोन पेन आहेत, बोले आला की सही करतो मी. हे सगळ्यांना माहित आहे. गाडीमध्ये पण सही घेतात, रस्त्यावर पण घेतात, ऑफिसात पण घेतात, घरात पण घेतात. जिथे मुख्यमंत्री सहायता CMRF बघितल्याबरोबर लगेच माझा हात इथं जातो. अरे पैसे लोकांच्या जीवाच्यासाठी आहेत. एखाद्याचं ऑपरेशन होऊन जातं त्याच्यामध्ये. किती पत्र एवढा ढीग आहे धन्यवादचे. तुम्ही पैसे दिले, आमच्या पेशंटचं ऑपरेशन झालं. आज 1.5 लाखाचं महात्मा ज्योतिबा फुले योजना, आरोग्याची योजना 5 लाखापर्यंत आपण नेली, 5 लाख. त्याच्यामध्ये आता सगळे कार्ड बिर्ड काढून टाकले, केसरी, पिवळं, पांढरं. 12.5 कोटीच्या 12.5 कोटी जनतेला पूर्ण फायदा मिळणार 5 लाख रुपयापर्यंत. आज मुंबईत कॉन्क्रीटचे रस्ते करतोय, सुशोभीकरण करतोय, प्रदूषण कमी करतोय. आणि बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना पण आपण केलाय. तो कशाला? हे सगळे कामं बघून बघून, म्हणजे त्याच्यामध्ये मी एकदा व्हिजिट केली, अतिशय लोकांनी त्यामध्ये भावना व्यक्त केल्या. आमच्या घराजवळ हा बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना केलाय, आम्हाला त्याचा खूप फायदा आहे. मोफत औषधं मिळतात, मोफत इंजेक्शन, मोफत चेकअप तपासण्या, हे सगळं होतं. एक 250 किती झाले आपले? 250 झाले का हो कमिशनर? कमिशनर आयुक्त 250 झाले. अरे आयुक्त तिकडे काय करताय बास? अरे सुधाकर, बाळासाहेब ठाकरे दवाखाना आपलं करायचं, चालवायचं ना. 248 आपला दवाखाना झालाय. जर वाढवायची गरज पडली तरी वाढवू आपण, कारण वाढवायची गरज लागू शकते, कारण विरोधकांना हे आपले कामं बघून पोटदुखी होते, त्यामुळे त्यांचा पण इलाज आपण मोफत करून टाकू तिकडे. आणि हे सगळं का करतोय आपण? आज आपण मुंबई महापालिकेच्या हॉस्पिटलमध्ये कोण मुख्यमंत्री गेला होता? मी गेलो, डायरेक्ट गेलो KM हॉस्पिटलला, कुणालाही सांगितलं नाही. तिकडे तिकडे लोकांशी बोललो, लोक म्हणाले औषधाला पैसे नाही आम्हाला. काही लोक म्हणाले हमारे पेशंट है लेकिन दवाई के लिए पैसा नाही. मी आयुक्तांना सांगितलं, सुधाकरला सांगितलं, आता कुठल्याही परिस्थितीत मुंबई महापालिकेच्या हॉस्पिटलमध्ये औषधाला एकही रुपया घ्यायचा नाही. झिरो प्रिस्क्रिप्शन, नो चिट्टी, कॅशलेस, बरोबर आहे. ही पहिली मुंबई महापालिका आहे आपली, ही झिरो प्रिस्क्रिप्शन करणारी. आणि म्हणूनच मी आयुक्तांना मग असे शॉल बुके दिलाय. अजून बरीच कामं करायची आहेत त्यांच्याकडून.
त्यामुळे यामध्ये आपण आरोग्यामध्ये काम करतोय. शाळांबरोबर आपण, मी लोढांना सांगितलं, शाळा आपल्या महापालिकेच्या आहेत मुंबईत, त्याला स्किल डेव्हलपमेंट सेंटरनी जोडून टाका, ते आपण केलेलं आहे. शाळा शिक्षण आणि जॉब ओरिएंटेड शिक्षण, ह्या सगळ्या गोष्टी नुसतं भरपूर शिकलेली मुलं पण खूप आहेत, परंतु त्यांना आपल्याला नोकऱ्या मर्यादित आहेत आणि या संदर्भात या स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून देखील त्या नोकऱ्या देण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे. म्हणजे त्यांना कोर्सेस, ट्रेनिंग देण्याचं काम. आज लोढाजी म्हणाले, मी एकदा म्हणालो होतो की आपल्या महिला बचत गटाला देखील एक ट्रेनिंग दिलं पाहिजे. नुसते लोणची पापड काय, अनेक प्रॉडक्ट जे आहेत त्यातून जास्ती पैसे मिळतील. तर आता स्किल डेव्हलपमेंट आप करेंगे वो भी, महिला बचत गटांना पण स्किल डेव्हलपमेंट सेंटरमधून ट्रेनिंग दिलं जाईल. त्यांना आपण मुंबई महापालिके माध्यमातून जागा उपलब्ध करून देऊ ट्रेनिंगसाठी आणि आपण बनवलेले पदार्थ, वस्तू ज्या आहेत त्या विक्रीसाठी, ब्रँडिंगसाठी, मार्केटिंगसाठी देखील मुंबई महापालिका आणि सरकार पूर्ण मदत करेल. त्यामुळे हे सगळे जे काही आपण करतोय हे महिला सक्षमीकरणासाठी करतोय आणि म्हणूनच खूप मोठ्या प्रमाणावर यामध्ये हे अभियान आपलं दूरदर्शी आहे. आणि त्याचबरोबर मुंबईमध्ये देखील आपण अनेक योजना आणतोय आणि त्याच्यामध्ये थेट राज्यभरामध्ये देखील आपण योजना आणतोय. आणि आज लेक लाडकीमध्ये आपल्याला माहित आहे अतिशय लोकप्रिय झालेली योजना आपली आहे. त्याचबरोबर 5 लाख रुपये जन्म झाल्यावर मुलीचा, शाळेत गेल्यावर 6 लाख, पाचवीत गेल्यावर 7, असं करून 18 वर्ष वयापर्यंत त्या मुलीच्या खात्यात 1 लाख रुपये जमा होणार. ते पुढची भविष्याची चिंता तिची दूर होणार. आणि म्हणून ह्या अशा अनेक योजना आहेत, सगळ्या योजना मी सांगत नाही. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर आपण हे करतोय. आपलं टार्गेट आहे 1 कोटी महिलांना शासकीय योजनांचा थेट लाभ मिळेल. याच्यामध्ये 20 लाख महिलांना शक्ती गटाशी जोडल्या जातील, 10 लाख महिला तांत्रिक आणि व्यावसायिक प्रशिक्षण दिलं जाईल, जसं आता लोढाजी म्हणाले, 5 लाख महिलांना उद्योग उभारणीसाठी भांडवल दिलं जाईल. आणि यामध्ये याचा आकडा आणखी आपण वाढवू, जसे तुम्ही जितका इंटरेस्ट घ्याल. आणि म्हणून मी प्रत्येक महिला भगिनींना, आमच्या पदाधिकाऱ्यांना सांगतो की महिला बचत गट, जसं मोदी साहेबांनी महिला बचत गटाला प्राधान्य दिलेलं आहे, तसं राज्य सरकारने पण प्राधान्य दिलंय. आणि म्हणूनच 50-60 वर्षात जी देशात कामं झाली नाही ती मोदी साहेबांच्या 10 वर्षात झाली. आणि म्हणूनच लोक मोदी गॅरंटीवर विश्वास ठेवतात. आता जिकडे जाऊ आपण तिकडे मोदी गॅरंटी, मोदी गॅरंटी लोक करतात. आता लोकांनी देखील मोदींना परत प्रधानमंत्री बनवण्यासाठी गॅरंटी दिलेली आहे. त्यामुळे एक मोठा आज देशाची अर्थव्यवस्था जगभरामध्ये मोठी करण्याचं काम, देशाला जगभरात मान सन्मान प्राप्त करून देण्याचं काम आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी केलेलं आहे. त्यामुळेच या राज्यात देखील आपण ते अनुकरण आपण महिलांच्या माध्यमातून इतर शेतकरी, कष्टकरी, कामगार, माता भगिनी सगळे ज्येष्ठांना आपण एसटी मध्ये सवलत दिलेली आहे. आणि भविष्यात देखील आणखी आपण अनेक योजना या महिलांसाठी करू. फक्त एवढंच मी सांगतो, त्यासाठी एक संवेदनशील सरकार असावं लागतं, ज्याला संवेदना आहेत, ज्याची दुःख आहेत लोकांची, ती दुःख समजून काम करावं लागतं, ते केलं पाहिजे. घरात बसून फेसबुक लाईव्हवर काम नाही करता येत, फेस टू फेस काम करायला पाहिजे, लोकांना भेटलं पाहिजे, संवाद साधला पाहिजे, लोकांच्या अडचणी समजून घेतल्या पाहिजे. फक्त आरोप आरोप करून होत नाही. आरोपाला एकनाथ शिंदे आरोपाने उत्तर देणार नाही, कामातून उत्तर देणार. आणि म्हणून रोज काम चालू आहे. डीप क्लीन ड्राईव्ह मध्ये पोल्युशन आपलं कमी झालं ना, डीप क्लीन ड्राईव्ह मध्ये, डीप क्लीन ड्राईव्ह त्याच्यावर पण टीका झाली. मुख्यमंत्री रस्त्यावर उतरतात आणि रस्ते धुतात. रस्ते धुवायचा काय गुन्हा आहे का? बघा, ब्रिटिश काळात रस्ते धुतले जायचे. आता हे रस्ते आपण रिसायकल वॉटर, जे पाण्यात समुद्रात आपण सोडून देतो फुकट, ते पाणी वापरून रस्ते धुण्याचं काम मुंबई महापालिका करते. त्यामुळे धूळ कमी होते, डस्ट कमी होते, डेब्रिज कमी होते आणि प्रदूषण पण कमी होतंय. मग ह्याच्यात काय गुन्हा आहे? आपण केलं नाही, मी करतोय. आता तुम्ही किती बोलाल, पण लोक त्याच्यात जुडतायत. लोक ही, मला तर ही डीप क्लीन ड्राईव्ह ही लोक चळवळ करायची आहे, लोकांना त्याच्यात सहभागी करून घ्यायचं आहे आणि आपला परिसर स्वच्छ, सुंदर, निरोगी, हिरवागार ठेवायचा आहे. आणि म्हणून चहलना जे जे काही सांगतो आपण ते करतायत. आणि म्हणून मी एवढंच सांगेल, माझं कुटुंब माझी जबाबदारी एवढ्या पुरतं हम मर्यादित नाही. माझं कुटुंब हे सगळं आपलंच कुटुंब आहे, अख्खा महाराष्ट्र आपलं कुटुंब आहे. त्यामुळे आपल्याला सगळ्यांसाठी काम करायचं आहे, सगळ्यांसाठी आपल्याला योजना पुढे न्यायची आहे. एवढंच मी आपल्याला सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. त्याचबरोबर आपल्याला हेही सांगतो, मगाशी राहुल शेवाळे यांनी आपल्या मूळ भूमिपुत्र मच्छीमार यांचे जे लायसन आहेत मच्छीमार भगिनींना, ते लायसन विदाऊट घेता ते ताबडतोब देऊन टाका चहल आयुक्त, आणि त्यांना त्यांचा जो काही व्यवसाय आहे तो करू द्या. त्याचबरोबर दुसरं एक मागणी त्यांची आहे, ती पंढरपूर म्हणून विठ्ठल मंदिर इथं सुशोभीकरणासाठी, कारण पंढरपूरचं वडाळा इथं प्रति पंढरपूर आहे, आपण त्यांना 25 कोटी रुपयाची तरतूद आपण करूया आणि 25 कोटी रुपये देण्याचाही आपण निर्णय घेऊया. काल आपल्याला मी सांगतो, सिद्धिविनायक मंदिर 500 कोटी रुपये आपण दिले सिद्धिविनायक कोटी मंदिराला सुशोभीकरणाला 500 कोटी रुपये. मुंबादेवी आणि दुसरं मंदिर कुठलं, महालक्ष्मी मंदिर, त्यालाही आपण पैसे दिले. म्हणजे हे मुंबई महापालिका आणि सरकार हे आपली देवस्थानं पण चकाचक झाली पाहिजे यासाठी आपण काम करतोय. आणि अनेक जे काही पत्र मी दिलंय आपल्याकडे, केसरकरांचं, त्याप्रमाणे आपण काम करा. आणि या महिला भगिनींना यांच्यासाठी मुंबई महापालिकेच्या अधिकाधिक योजना ज्या आपल्याला करता येतील त्या सगळ्या आपण करा आणि या महिला भगिनींना न्याय द्या. कारण तुमचा हक्काचा भाऊ हा एकनाथ शिंदे या राज्याचा मुख्यमंत्री आहे. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. या ठिकाणी तुमच्यासाठी ज्या ज्या योजना आपल्याला करता येतील त्या सर्व योजना आपण करू. आजचा दिवस फार आनंदाचा आहे. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो. 2 वर्षांपूर्वी महानगरपालिकेचा महिला जेंडर बजेट 25 कोटी होतं. शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनामुळे हे बजेट 250 करोड झालेलं आहे. यासाठी जोरदार टाळ्या. माननीय मुख्यमंत्री, दोन्ही पालकमंत्री, खासदार, आमदार, मागे बसलेल्या महिला बचत गटाच्या अध्यक्षा, सर्व इथले मान्यवर, बँकेचे व्यवस्थापकीय सगळे संचालक आणि आपल्या सगळ्या सगळ्या मैत्रिणी यांचे मनपूर्वक आभार.
आरोग्य सेविकांचा विषय का? आरोग्य सेविका कालच्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला 5,000 रुपये वाढवलेले आहेत.
Thank you.
आरोग्य सेविकांना वाढवलेत, अंगणवाडीला मोबाईल दिलाय, त्यांची पेन्शन, त्यांची ग्रॅज्युटी. तुम्ही भेटा मला, भेटा भेटा, ठीक आहे, तुम्ही भेटा भेटा.
मी सर्वांना विनंती करते की आपण उभे राहा सर्वांनी. आपण राष्ट्रगीताने आजच्या कार्यक्रमाची सांगता करणार आहोत. राष्ट्रगीतासाठी उभे राहा.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.